ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज की जय या जयघोषणांनी अवघा परिसर दणाणून सोडला होता. निमित्त होते ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे. दहा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन अक्कलकोट इथल्या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात संपन्न झाला.
चला पुढे, गाभारा मंडपात गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. दक्षिणा पैसे, दक्षिणा बेबी टॅक्स टाका.
मध्यरात्रीपासून विविध धार्मिक विधी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्रींचे दर्शन घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्यासह पुणे, मुंबई अशा विविध ठिकाणांहून भाविकांची मध्यरात्रीपासून अलोट गर्दी दिसून आली. रात्रभर रांगेत थांबून पहाटे श्रींचे दर्शन घेऊन भाविक तृप्त झाल्याचे यावेळी दिसून आले. दरम्यान मंदिरात प्रकट दिनानिमित्त परंपरेनुसार धार्मिक विधी आणि कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले. यावेळी प्रत्येक भाविक श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन स्वामींचा जयघोष करत होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर समिती आणि पोलीस प्रशासनाने बंदोबस्त तैनात केला होता. श्रींचे दर्शन घेण्यासाठी दूरवरून आलेल्या आबालवृद्ध भाविकांची मोठी मांदियाळी या ठिकाणी पाहावयास मिळाली. एकंदर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून सर्वत्र चैतन्यमय आणि प्रसन्नतेचे वातावरण दिसून आले.
चला पुढे, गाभारा मंडपात गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. दक्षिणा पैसे, दक्षिणा बेबी टॅक्स टाका.